पिसेवडधा केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय श्री जीवन शिवणकर सर हे आपल्या केंद्राची यशोगाथा इथे सादर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
नमस्कार सर्वांना. जाऊ का? खरं म्हणजे एवढ्या लोकांसमोर पीपीटी सादर करण्याची ही माझी पहिलीच वेळ आहे, त्यामुळे काही त्रुटी आढळल्या तर मोठ्या मनाने माफ करावं. मी थोडं मागूनच बोलणार आहे इकडून. आपल्या पंचायत समिती सन्माननीय गट शिक्षणाधिकारी माननीय देवतळे साहेब यांचा पहिल्यांदा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी मला ही संधी प्राप्त करून दिली. समूह साधन केंद्र पिसेवडधा, पंचायत समिती आरमोरी, जिल्हा परिषद गडचिरोली हे छोटंसं प्र या ठिकाणी सादर करतो. मी जीवन देवकी वासुदेव शिवणकर, केंद्रप्रमुख, समूह साधन केंद्र पिसेवडधा. नेक्स्ट. तर भौगोलिक स्थिती अशी आहे, आपला आरमोरी तालुका, आरमोरी तालुक्यापासून सगळ्यात दूरचं केंद्र म्हटलं तर पिसेवडधा केंद्र. जवळपास आरमोरीपासून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आपली शेवटची शाळा आहे. लांबीचं केंद्राच्या लांबीचा विचार केला उत्तर दक्षिण तर अठरा किलोमीटर आणि पूर्व पश्चिम असा विचार केला तर सहा किलोमीटरचं एक क्षेत्र आहे. रस्त्यांची हालत फारच गंभीर आहे. नद्या, नाले आणि जंगलांनी आणि छोट्या छोट्या डोंगरांनी व्याप्त असा हा तालुका आहे. सोबतच माझ्या केंद्रामध्ये चौदाशे एकतीस पैकी जवळपास अकराशे विद्यार्थी हे आदिवासी आहेत. पुढे बघूया, माझ्या शाळेमध्ये वरती का जिल्हा परिषदेच्या एकूण अठरा शाळा आहेत, खाजगी व्यवस्थापनाच्या दोन शाळा आहेत, त्यापैकी एक आश्रमशाळा आहे आणि दोन शासकीय आश्रमशाळा आहेत. त्यामध्ये एक माध्यमिक आणि एक उच्च माध्यमिक अशा एकूण बावीस शाळांचं हे केंद्र आहे. त्यामध्ये प्राथमिक शाळा पंधरा आहेत जिल्हा परिषदेच्या, उच्च प्राथमिक तीन शाळा आहेत जिल्हा परिषदेच्या, तीन शाळा आहे माध्यमिक आणि एक शाळा कुरंदीमाल शासकीय आश्रमशाळा ही उच्च माध्यमिक शाळा आहे. एकूण विद्यार्थी संख्या आहे आपली प्राथमिकची सहाशे सहासष्ट, उच्च प्राथमिक तीनशे बावन्न, माध्यमिक आणि उच्च माध्यमिकची चारशे अठरा अशी एकूण चारशे छत्तीस विद्यार्थी आहेत. त्यापैकी आता सांगितल्याप्रमाणे अकराशे सात विद्यार्थी हे अनुसूचित जमातीचे आहेत. शिक्षकांची स्थिती अशी आहे, प्राथमिक शिक्षक सध्या कार्यरत सव्वीस आहेत, पदवीधर शिक्षक चार, उच्च श्रेणी एक, शिक्षण सेवक आता सध्याला नव्हते पण आता रुजू होणार आहेत. पाच शिक्षण सेवकांची सेवा आमच्या केंद्राला लाभणार आहे.
नाही सॉरी, शिक्षण सेवक नाहीच आहेत, कंत्राटी शिक्षक म्हणायला पाहिजे होतं, मला थोडं चुकलं त्याच्यामध्ये. असे एकूण छत्तीस शिक्षक आहेत. त्यापैकी एक शिक्षकी शाळा सहा आहेत आणि दोन शिक्षकी शाळेमधून पुन्हा दुसरीकडे डेप्यूट केल्यामुळे अजून चार शाळा एक शिक्षकी झालेल्या आहेत. अशा एकूण जिल्हा परिषदेच्या अठरापैकी दहा शाळा ह्या एक शिक्षकीच आहेत, द्विशिक्षकी शाळा आठ आहेत आणि बहुशिक्षकी शाळा तीन. एकूण प्राथमिक शिक्षक रिक्त पदं जी आहेत ती दहा आहेत. दहा शाळांमध्ये रिक्त पद आहेत शिक्षकांची. पदवीधर शिक्षक दोन कमी आहेत माझ्याकडे, असे एकूण बारा पदं ही रिक्त आहेत. अशाही परिस्थितीमध्ये माझ्या केंद्रातील शिक्षकांनी गुणवत्ते गुणवत्तेसाठी, विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. बाकीच्या केंद्रांच्या तुलनेत कदाचित ते चांगलं नसेलही, परंतु मागे जर वळून पाहिलं तर मला थोडं समाधान आहे की मागील या दोन तीन वर्षाच्या नंतर आजची परिस्थिती ही मला समाधानकारक वाटते. जरी आपल्या रोडच्या केंद्रापेक्षा थोडी मागे असेल, हे मी मान्य करायलाच पाहिजे. सध्या आपल्याकडे निपुण महाराष्ट्र उपक्रम सुरू आहे, त्याची स्थिती अशी आहे. आपण एकदम खूप छोट्या छोट्या गोष्टी बघणार नाही. पहिल्या परीक्षेचं शेवटच्या परीक्षेशी आपण कंपॅरिझन करूया. पहिली चाचणी आपली झाली होती वीस मार्चला. त्यामध्ये एकंदरीत चारही क्षेत्रामध्ये जे प्रगत विद्यार्थी होते ते होते जवळपास दहा टक्के असे होते. वाचन वाचनामध्ये प्रगत विद्यार्थी जवळपास बत्तीस पॉईंट छप्पन, लेखनामध्ये पंधरा पॉईंट पाच, संख्याज्ञानामध्ये त्रेपन्न पॉईंट एक आणि संख्येवरील क्रियामध्ये जवळपास चाळीस पर्सेंट असे विद्यार्थी पहिल्या चाचणीमध्ये होते. आता जी चाचणी झाली तिथे एक तारीख चुकलेली आहे, थोडी सोळा मे झालेला आहे, ते सोळा जून पाहिजे होता. तर याचा जर विचार केला तर आजच्या घडीला पंच्याऐंशी पॉईंट पासष्ट टक्के विद्यार्थी हे चारही क्षेत्रामध्ये क्लिअर प्रगत झालेले आहेत. त्यानंतर वाचनामध्ये सत्याऐंशी पॉईंट दोन, लेखनामध्ये पंच्याऐंशी पॉईंट पासष्ट, संख्याज्ञानामध्ये ब्याण्णव पॉईंट ब्याऐंशी आणि संख्येवरील क्रियामध्ये एक्क्याण्णव पॉईंट सत्तेचाळीस विद्यार्थी हे. यामध्ये थोडी आकडेवारी द्यायची झाली तर एकूण विद्यार्थी आहेत, पात्र विद्यार्थी एक ते पाचशे दोन दोन ते पाचशे जे विद्यार्थी आहेत, एकूण पाचशे सोळा विद्यार्थी आहेत. त्यापैकी चारशे बेचाळीस विद्यार्थी हे प्रगत झालेले आहेत. शाळांचा जर विचार केला तर एकूण एकवीस शाळा ह्या उपक्रमासाठी पात्र आहेत. एक शाळा आहे आमची मातोश्री विद्यालय, तिथे आठव्यापासून आठव्या वर्गापासून सुरुवात होते, आठवा नववा दहावा वर्ग आहे त्यांच्याकडे, त्यामुळे ही शाळा या उपक्रमामध्ये येत नाही. त्यामुळे एकवीस शाळा आहेत. एकवीस पैकी अकरा शाळा ह्या आत्ताची जी चाचणी झाली पहिल्या चाचणीला एकही शाळा प्रगत नव्हती, नंतर दोन शाळा प्रगत झाल्या आश्रमशाळा, कारण त्यांच्याकडे फक्त पाचवाच वर्ग आहे, त्याच्यामुळे त्या दोन शाळा प्रगत झालेल्या होत्या. नंतर टप्प्याटप्प्याने ज्या चाचण्या झाल्या त्यामध्ये मागच्या चाचणीमध्ये सहा शाळा आमच्या प्रगत होत्या आणि या चाचणीला आता अकरा शाळा जिल्हा परिषदेच्या आणि तीन आश्रमशाळा ह्या प्रगत झालेल्या आहेत. अशा प्रकारे एकूण चौदा शाळा ह्या प्रगत झालेल्या आहेत आजच्या घडीला. स्पर्धा परीक्षेच्या संबंधाने आपण थोडं बघूया. यावर्षी इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेला पंच्याहत्तर विद्यार्थी बसलेले होते, त्यापैकी एकवीस विद्यार्थी पात्र ठरले. याआधी या आधीच्या परीक्षांमध्ये हा आकडा फार कमी होता. कदाचित मागील वर्षी आपण सात आपण सराव चाचण्या घेतल्या आणि प्रत्येक शाळेमध्ये शाळेच्या आधी आणि शाळेच्या नंतरही कदाचित चार वाजता साडेचार वाजता अशा प्रकारे क्लासेस घेण्यात आले, त्याचा हा एक फायदा झालेला दिसतो. आठव्या वर्गात मात्र स्थिती थोडीशी गंभीर आहे आमची. पस्तीस विद्यार्थी बसले, त्यापैकी एकही विद्यार्थी पात्र होऊ शकला नाही. त्याचबरोबर नवोदय विद्यालयाची परीक्षेमध्ये सुद्धा चौतीस विद्यार्थी केंद्रामधून बसलेले होते, तिथे सुद्धा आम्हाला अपयश आलेलं आहे, कमालीचं अपयश म्हणूया आपण. तशी स्थिती आपली तालुक्याची काही फार चांगली नाही. मागील वर्षी पण आपला एकच विद्यार्थी नवोदयला निवड झालेली होती, यावर्षी दोन झालेले आहेत, थोडीशी प्रगती झालेली आहे. तरी पण तालुक्याचं नसलं म्हणजे आपणही त्याच्यात नाहीत भैयाचं समाधान मानण्याचं काही काम नाही. पुढील सत्रात आपण निश्चित चांगलं काम करूया. त्यानंतर भारत टॅलेंट सर्च इयत्ता पहिली ते आठवीसाठी परीक्षा झालेली होती, त्यामध्ये बावन्न विद्यार्थी आमच्या केंद्रामधून परीक्षेला प्रविष्ट झालेले होते, त्यापैकी बत्तीस विद्यार्थी हे पात्र ठरले आणि त्यापैकी एक विद्यार्थिनी थोटेबोडी शाळेची इयत्ता पहिलीची, तिचा राज्यस्तरावर द्वितीय क्रमांक आलेला आहे. तिचं नाव आहे समीक्षा लोकेश कुंभारे आणि तिला इस्रोला जाण्याची संधी प्राप्त झालेली आहे. ही एक आमच्यासाठी चांगली उपलब्धी आहे. यानंतर मागील सत्रातील काही विशेष उपलब्धी आहेत त्या आपण बघूया. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेमध्ये आपल्याला शासकीय शाळा आणि खाजगी शाळा असे दोन गट आहेत. या दोन गटामध्ये तीन तीन क्रमांक तालुक्यावर असे एकूण सहा क्रमांक द्यायचे होते, म्हणजे सहा शाळा निवडायच्या होत्या. त्यापैकी दोन शाळा, एक शासकीय मधून थोटेबोडी शाळा द्वितीय क्रमांक आणि खाजगी शाळांमधून मातोश्री विद्यालय यांचा सुद्धा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेमध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे. म्हणजे जवळपास तेहतीस टक्के यश हे आमच्या एका केंद्राला मिळालेलं आहे. यानंतर पुढचं आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेमध्ये परसबागेची स्पर्धा झालेली होती. या स्पर्धेमध्ये सुद्धा आमच्या दोन शाळा यांनी क्रमांक प्राप्त केलेला आहे. क्रमांक तीन शाळांना द्यायचे होते आणि प्रोत्साहनपर तीन क्रमांक द्यायचे होते. त्यामध्ये थोटीबोडी शाळा ही प्रथम आलेली तालुका स्तरावर आणि मातोश्री विद्यालय यांना तृतीय पुरस्कार मिळालेला आहे या स्पर्धेमध्ये.
यानंतर आपण तालुका केंद्र, तालुका, जिल्हा स्तरावर आपल्या क्रीडा स्पर्धा होत असतात. अभ्यासासोबत मुलांच्या शारीरिक वाढीसाठी ह्या स्पर्धा अतिशय आवश्यक असतात. त्यामध्ये सुद्धा आमचा सक्रिय सहभाग होता. खरं म्हणजे आमचा जो भाग आहे एस टी बहुल आहे, त्यामुळे आमचे मुलं थोडेसे काटक आहेत, दमदार आहेत. त्यामुळे त्यांनी प्राथमिक विभागामध्ये तालुका स्तराची चॅम्पियन आमच्या केंद्राला मिळवून दिली. त्यामध्ये मोलाचा वाटा होता तो म्हणजे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पिसेवडधा, खडकी, भाकरोंडी, कोरेगाव या शाळांनी त्याच्यामध्ये आपला हिस्सा घेतलेला होता आणि आमच्या केंद्राला त्यांनी चॅम्पियनशिप मिळवून दिलेली होती. यानंतर यावर्षी राज्यस्तरीय महावाचन चळवळ अंतर्गत निबंध स्पर्धा सुद्धा घेण्यात आलेली होती. यामध्ये माझ्या केंद्रातील छोटीशी शाळा आहे भानसी शाळा, त्यामध्ये त्या शाळेचा पट आहे एकोणवीस. तिथल्या चौथ्या वर्गाची विद्यार्थिनी आहे अवनी सोमेश्वर गावडे, हिचा तृतीय क्रमांक आलेला होता आपल्या तालुक्यामधून. एक छोटीशी शाळा, शंभर टक्के आदिवासी विद्यार्थी असलेली शाळा. यानंतर पुढची विशेष उपलब्धी आहे, राज्यस्तरीय एक स्पर्धा झालेली होती S C R T Pune मार्फत राज्यस्तरीय ग्रंथालय पुस्तक निर्मिती स्पर्धा. कदाचित आपण पाहिलेलं असेल, प्राथमिक शाळांना आपल्या शासनाकडून यावर्षी वाचनालयासाठी पुस्तकं मिळालेली आहे. आधारित ही एक पुस्तक लिहिली आहे वनवा आणि ती, आणि त्याचं सिलेक्शन झालेलं होतं या वाचनालयाच्या पुस्तकांसाठी. ही सुद्धा आमच्या केंद्रासाठी एक मोठी उपलब्धी आहे. यानंतर विनोबा ॲप मधील सहभाग तर तुम्हाला माहीतच आहे. यामध्ये विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी स्पर्धा असतात. यामध्ये आमच्या मॉर्निंग असेंब्ली हा एक विभाग असतो, त्यामध्ये आमची एक विद्यार्थिनी आहे श्रुती दुर्गेश टेंभुर्णे, हिला मॉर्निंग असेंब्लीच्या सहभागाबद्दल जिल्हा स्तरावरून पुरस्कार मिळालेला होता. सोबतच तिला मार्गदर्शन करणारे आमचे शिक्षक गुलाब मने सर यांना पोस्ट ऑफ the month अंतर्गत तालुका स्तरावर एकदा आणि जिल्हा स्तरावर तीनदा पुरस्कार मिळालेला आहे. सोबतच माझ्या केंद्रामध्ये कंत्राटी शिक्षक आहेत राकेश खोब्रागडे सर, त्यांना सुद्धा विनोबा ॲपमध्ये ते थोडं चुकीमुळे त्यांचा फोटो नाही आला इथे, आपण त्यांना सुद्धा हा पुरस्कार मिळालेला आहे, राकेश खोब्रागडे सर. यानंतर भाकरोंडी शाळेला जे मुख्याध्यापक आहेत देवीदास बाजीराव गावडे सर, यांना माडिया गोंडी पुस्तकांच्या निर्मितीसाठी त्यांची जी निर्मितीची जी काय म्हणून त्याला समिती आहे त्या समितीमध्ये सहभाग घेण्याची संधी मिळालेली होती, ही सुद्धा आमच्यासाठी एक उपलब्धी आहे. तसंच त्यांनी जे अधिकारी बाहेरून येतात बाहेर जिल्ह्यातून त्यांना प्रशिक्षित करण्याचं काम सुद्धा गोंडी भाषेच्या संबंधाने त्यांनी केलेलं आहे, ही सुद्धा आमच्यासाठी एक विशेष उपलब्धी आहे. त्यानंतर व्हिडिओ मेकिंग स्पर्धा घेण्यात आली ती शिक्षकांसाठी, त्यामध्ये सुद्धा आमच्या केंद्राचा सहभाग बऱ्यापैकी आहे. तालुका स्तरावर विजय कन्नाके सर, मी स्वतः, तर तेव्हा खरं म्हणजे मी जोगीसाखरा केंद्रात होतो, त्याच्यानंतर गुलाब मने सर आणि देवीदास गावडे सर या चौघांना तालुका स्तरावर पुरस्कार मिळालेले आहेत, कोणाला प्रथम कोणाला तृतीय, आणि जिल्हा स्तरावर गुलाब मने सरांना प्रथम क्रमांक मिळालेला आहे आणि त्याचं रोख स्वरूपामध्ये त्यांना बक्षीस त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. हे झाल्यावर त्यानंतर बघूया आपल्या आमच्या केंद्रातील काही वैशिष्ट्यपूर्ण बाबी आहेत. आमचं केंद्र तसं भौगोलिकदृष्ट्या दुर्गम आहे, नेटवर्क कनेक्टिव्हिटीचा अभाव आहे. माझ्या चार पाच शाळा अशा आहेत की तिथे नेटवर्कचा थोडासा अभाव असतो, म्हणजे धरसोड धरसोड असं असते, फुल नेटवर्क नसतो. मात्र ऑनलाईनची जी कामं असतात त्याच्यामध्ये माझा केंद्र कधीच मागे पडला नाही. याचं एक तुम्हाला गमत असं सांगतो की आमच्या ज्या जे काही पत्र येतात आणि माहिती जी मागवायची असते ते आम्ही सरळ पत्राने पाठवत नाही. पत्र पाठवलं तर त्यांना मग ते डाउनलोड करा, त्याच्यामध्ये काय आहे ते वाचा आणि मग त्याचं सगळं पाठवा, याच्यामध्ये मग खूप वेळ जातो. त्याच्यामुळे आम्ही काय करतो की त्या पत्राचं टेक्स्टमध्ये रूपांतर करतो, टेक्स्टमध्ये रूपांतर करायचं आणि ते पाठवून द्यायचं. आणि त्यालाच ते आमचे मुख्याध्यापक ट्रेन झालेले आहेत, ते कॉपी करतात, त्याला टेक्स्टला पेस्ट करतात, तिथे आपले आकडे भरतात आणि पाठवून देतात. त्याच्यामुळे एवढं फास्ट काम चालते आमचं. आताही तुम्ही जर पाहिलं असाल तर ते जे शंभर काय म्हणतो त्याला आपलं हे सुरू आहे ना प्रमोशन, प्रमोशनमध्ये आमची शाळा शंभर टक्के झालेली आहे. आमची शाळा म्हणजे आमचं केंद्र, मला वाटते जोगीसाखरा केंद्र आणि पिसेवडधा केंद्र हे दोन केंद्र शंभर टक्के प्रमोट झालेले आहे. हो, तर याचं गमक हेच आहे की फास्ट काम करतात. त्याच्यानंतर तुम्ही तिसऱ्या नंबरचं जर ते बघत असाल, हॅलो पिसेवडधा केंद्र बघा, हे एक खास वैशिष्ट्य आहे आमच्या केंद्राचं. आम्ही काय करतो, दोन वाजता आम्ही म्हणजे मी स्वतः करतो ते, दोन वाजता आठवणीने दुपारच्या शाळेला आणि सकाळच्या शाळेला जवळपास दहा वाजता हा जो आहे ना हॅलो पिसेवडधा केंद्र, हा मी त्या ग्रुपवर टाकतो. आमचा एक ग्रुप आहे वेगळा पोषण आहाराचा, आणि त्याच्यामुळे आमच्या मुख्याध्यापकांच्या मोबाईलवर ते गेलं की त्यांना म्हणजे प्रत्येकालाच आठवण राहत नाही असं नाही, काही लोक स्वतःहून करतात काम ते, पण समजा एक एक दोन काही भुले भटके जर असले तर ते लोक मग हा मेसेज पाहून आपली उपस्थिती वरून टाकतात. आणि मला अभिमान वाटतो की माझ्या केंद्राचे शंभर टक्के शाळा दररोजची उपस्थिती दररोजच भरतात, कोणती शाळा बॅक राहत नाही, अजिबात राहत नाही. तुम्ही रिपोर्ट पाहिले असेल तालुक्याचा, शंभर टक्के शाळा उपस्थिती भरत असतात. त्यानंतर स्कॉपमध्ये सुद्धा शंभर टक्के शाळांनी आपलं मूल्यमापन केलेलं आहे. त्यानंतर परसबाग स्पर्धा स्पर्धेमध्ये जरी सगळ्या शाळा जिंकत नसल्या तरी पण आमची अंतर्गत स्पर्धा चांगली होती. जवळपास अठरा खाजगी अठरा जिल्हा परिषदच्या आणि एक खाजगी शाळा अशा एकोणवीस शाळा आमच्या पोषण आहारामध्ये आहेत. त्या एकोणवीस पैकी तेरा शाळांमध्ये उत्कृष्ट परसबाग आहे. बाकीच्या शाळांमध्ये आहेत काही ठिकाणी आता जागेची उपलब्ध अनुपलब्धता ह्या वगैरे बाबी आहेत, परंतु मला वाटते आमची अंतर्गत स्पर्धा चांगली चालली यावर्षी आणि त्यामुळे त्याचा फायदा असा झाला की आमच्या दोन शाळा त्या स्पर्धेमध्ये टिकल्या अंतर्गत स्पर्धेमुळे. त्यानंतर पुढची एक वैशिष्ट्यपूर्ण बाब अशी आहे, जे मगाशी सांगितलं मी की पाचव्या वर्गाला जे विद्यार्थ्यांचं पात्रतेचं प्रमाण जास्त दिसतं तेच आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत यावर्षी. कदाचित आपण पाहिलं असेल मने सरांच्या व्हॉट्सअपवरून किंवा मसराम सरांच्या किंवा माझा स्टेटस असतो त्यामध्ये पाहिलं असेल, आम्ही यावर्षी अगदी मागील जूनच्या एक तारखेपासून आम्ही ही एक मालिका सुरू केलेली आहे, नवोदय विद्यालय आणि स्कॉलरशिप परीक्षेसाठी मार्गदर्शन अभ्यास मालिका. सर त्याचे व्हिडिओ तयार करतात आणि मने सर त्याला साथ देतात युट्यूबवर करण्यासाठी आणि ते हा वीस भाग त्याचे झालेले आहेत आणि ही मालिका आम्ही वर्षभर चालवणार आहोत. कदाचित एखाद्या वेळी कामामुळे खंड पडेल, पण ती अखंड ठेवण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करणार आहोत. त्याचा फायदा आमच्या केंद्रासकट आपल्या सगळ्यांनाच होणार आहे याची मला खात्री आहे. यानंतर पुढची वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणजे जिल्हा स्तरावर सुद्धा आमची शिक्षक बंधू भगिनी यांनी उत्कृष्ट परफॉर्मन्स दिलेला होता. त्याच्यामध्ये तुम्ही जर हा फोटो जर बघितला, याच्यामध्ये काही कलाकार आलेले नाही आहेत, काही आमच्या भगिनी होत्या बऱ्याच त्या याच्यामध्ये, पण ते फोटो जर पाहिलं तर त्या सहा पैकी तीन लोक आमच्या केंद्रातले दिसतात. गुलाब मने सर आहेत, आमचे शाहीर नंदू भाऊ आहेत, आमचे कन्नाके सर आहेत. पन्नास टक्के लोकांचा सहभाग आहे त्यामध्ये. त्यानंतर पाककृती स्पर्धा झाली होती आपल्या केंद्र स्तरावर, सगळीकडेच झालेली होती, पण खूप चांगला सहभाग, प्रतिसाद छान मिळाला. म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण बाब सांगायची झाली तर आमच्या पाककृती स्पर्धेमध्ये मोहाचे पदार्थ जास्त बनवले होते. मोहाचे झाडं भरपूर आहेत. आमच्या ज्या ज्या स्वयंपाकी भगिनी आहेत त्या त्या एरियामध्ये राहिलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांनी त्याचा प्रयोग करून मोहाचे मुठे, मोहाचे आयते, मोहाच्या भाकरी असं वेगवेगळे पदार्थ त्यांनी बनवून आणलेले होते. तर अशा प्रकारे तो एक उपक्रम झालेला होता. त्यानंतर ड्रेस कोड तुमच्या समोर आहे. तसं जोगी साखर केंद्रामध्ये पण हा ड्रेस कोड खूप आधीपासूनच आहे. आमचा केंद्र थोडासा मागास असल्यामुळे थोडा उशीर झाला आम्हाला. इतर वेळी ड्रेस कोड आहेच आमचा रेग्युलर, पण इतर कोणत्या परिषद म्हणा किंवा इतर कोणते कार्यक्रम असतील, आपल्या क्रीडा स्पर्धा वगैरे, तर अशा वेळी आमचे सगळे शिक्षक बंधू भगिनी सगळे एका ड्रेस कोडमध्ये असतात.
त्यानंतर ही एक योजना आम्ही यावर्षी सुरू केलेली होती. शाळा भेटी दरम्यान एखादा विद्यार्थी एक्स्ट्रा ऑर्डिनरी काहीतरी आपल्याला त्याची त्याच्यामध्ये दिसून येते चांगली गोष्ट, म्हणजे दुसरीमध्ये आहे आणि तो चौथ्या वर्गाचा एखादा काहीतरी करून दाखवत आहे, वाचनाची गती चांगली आहे. मागे एक भानसीचा विद्यार्थी मी एक व्हिडिओ टाकला होता तो आपल्या ग्रुपवर. पहिल्या वर्गाचा विद्यार्थी चौथ्या वर्गाच्या मुलाला लाजवेल अशा प्रकारे चढाव उतारासह वाचतो. दवंडीचे दोन विद्यार्थी आहेत दुसऱ्या वर्गाचे, म्हणजे पाचवीच्या विद्यार्थ्याला लाजवतील अशा प्रकारे वाचन करतात. त्यांचे व्हिडिओ मी त्यांना शेअर केले होते की त्यामुळे इतरांना प्रेरणा मिळावी, हा त्यामागचा माझा उद्देश होता. तर अशा विद्यार्थ्यांना म्हणजे हेरून त्या विद्यार्थ्यांना त्याच वेळी प्रोत्साहनपर बक्षीस द्यावं, त्यांच्या कामी येईल अशा प्रकारे चित्रकला वही म्हणजे स्केच पेन पॉकेट वगैरे अशा प्रकारची ही एक योजना होती आमची. त्यानंतर विद्यार्थ्याच्या अनुपस्थितीबाबत काही आमचे मुख्याध्यापक सांगतात की सर पालकांना वारंवार सांगू नये, काही विद्यार्थ्यांच्या मध्ये काही बदल फरक दिसून येत नाही. मग अशा वेळी पालकांची सभा सुद्धा आम्ही केंद्रामध्ये अरेंज करत असतो. अनुपस्थितीबाबत म्हणा किंवा गुणवत्तेबाबत अशा प्रकारे केली जाते. त्यानंतर ही एक आमच्यासाठी गौरवाची बाब आहे. मागे नागपूरला शिक्षण मंत्री माननीय दादाजी भुसे साहेब आलेले होते. नवीन नवीनच त्यांनी पदभार घेतला होता आणि पूर्ण आढावा घेण्यासाठी त्यांनी महाराष्ट्र पूर्ण राज्याचा दौरा केला आणि त्या दौऱ्यामध्ये नागपूरला त्यांनी सभा बोलावली. तेव्हा त्या सभेमध्ये तालुक्याचं प्रेझेंटेशन करण्याची संधी आम्हाला मिळाली आणि माननीय देवतळे साहेबांनी आमचं नाव सुचवलं, नंदू सर आणि माझं नाव सुचवलं, तुम्ही जावं. सर मला वाटते आपल्याकडे सचिव साहेब येणार होते आणि सर काही जाऊ शकले नाही, त्यामुळे सरांनी ती संधी आम्हाला प्राप्त करून दिली आणि आम्ही त्या ठिकाणी आमच्या तालुक्याचं प्रेझेंटेशन केलं. आणि आता जे येणार आहेत ना साहेब, त्याचा कॉन्टॅक्ट त्या कनेक्शन त्याच्याशीच आहे. एक शाळा होती आपल्या जिल्ह्यातली, आपल्या नाकाडे सरांची, दिलीप नाकाडे सरांची, एटा आपल्या कोरची तालुक्यातील जैतानपार आणि थोटेबोडी ह्या दोनच शाळांना त्यांनी त्यांना भेटी द्यायच्या होत्या. परंतु जैतानपारवरून सरांची ट्रान्सफर इकडे कुरुडला झाल्यामुळे ती शाळा वगळली आणि आपल्या थोटेबोडीला ते शाळा बघायसाठी येणार आहेत. त्यानंतर मागच्या वर्षीचा हा प्रवेशोत्सव आहे. कोरेगावला ते झालेलं होतं, तर बैलबंडी सजावट करून ते पारंपरिक पद्धतीनं केलेलं होतं. त्यामध्ये तिथले शिक्षक मुख्याध्यापक यांचा खूप सहभाग होता. तिथले व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि सर्व सदस्य, ग्रामपंचायतचे सरपंच यांनी खूप मेहनत घेतली होती आणि तोच कार्यक्रम त्यांनी छान घडवून आणलेला होता.
हा, त्याच्यामध्ये दुमपेटीवर साहेब सुद्धा आपल्या जिल्हा परिषदेचे कक्ष अधिकारी हे सुद्धा ते त्या ठिकाणी आलेले होते. यानंतर पुढील सत्रासाठी, हे झालं मागच्या सत्राचं सगळं. पुढील सत्रामध्ये आमच्या ज्या बाबी करायच्या राहिलेल्या त्या संबंधाने आम्ही यावर्षी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये शंभर टक्के विद्यार्थी पात्र होतील यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे. त्यानंतर नवोदय विद्यालयासाठी किमान पाच विद्यार्थी आमच्या केंद्रातून निवडले जातील हे आमचा एम राहणार आहे. किमान पाच तरी होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि सर्वच शाळांमध्ये स्पोकन इंग्लिश परिणामकारकपणे राबवणे हे आमचे तीन बाबीवर आमचा फोकस या यावेळी राहणार आहे. आपण सर्वांनी माझी पीपीटी ऐकून घेतली, समजून घेतली, पाहिली, त्याबद्दल आपणा सर्वांचा धन्यवाद. पुनश्च एकदा देवतळे साहेबांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.